नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आत्ताच आलो घरी. गायत्री बोलली की काय भाजीला वगैरे घेऊन या. आपल्या विषयाबद्दल आपण बोलणारच आहोत मित्रांनो. फक्त 2 मिनिटं गायत्री काय जेवण बनवते काय नाही <clears throat> त्याच्याबद्दल आपण बोलूया. म्हणजे दुपारपासून माझ्या पोटामध्ये थोडी गडबड होते मित्रांनो, म्हणून मी दुपारी काही जेवण पण केलं नाही. आणि आपलं हे बघा दही घेऊन आलोय, हे दही घेऊन आलो. म्हटलं मी दही आणि चपातीच खातो म्हटलं.
दही थोडी येते.
आणि आपलं हे वांग्याचं भरीत आहे, हे वांग्याचं भरीत मी काय खाणार नाही मित्रांनो, फक्त मी आपलं दही आणि चपात्या खाऊन घेईल, कारण की वांग्याचं भरीत सोबत ते दही वगैरे खात नाही असं बोलतात. त्याच्यासाठी आईला पण फोन केला होता मी. आई म्हटलं मी ते दही आणि वांग्याचं भरीत खाल्लं तर चालेल का? आई बोलली नको नको म्हणे, दोघांपैकी एकच काहीतरी खा. मग मी आपलं दही खाऊन घेणार आहे मित्रांनो. तर ती गायत्री बघा आता चपात्या वगैरे बनवते, पीठ वगैरे ते रेडी आहे. इकडे त्रिशूसाठी अंडे ठेवलेले आहे, ते त्रिशू बॉईल अंडं खाणार आहे ती. तर मित्रांनो हे बघा आता म्हणजे जे आपले गावाकडनं जे आपल्या महाराष्ट्रामधनं बरेच जण मुंबई पुण्याला येतात, ते जॉबच्या शोधामध्ये येतात. फक्त मला त्यांना एकच सांगायचं, मी माझा अनुभव पण शेअर करेल. जेव्हा मी मुंबईमध्ये आलो होतो तेव्हा माझी म्हणजे किती फजिती झाली होती याच्याबद्दल पण तुम्हाला सांगणार आहे मी. हे बघा, तुम्ही जेव्हा आपण मुंबई पुण्याला येणार ना, जे जॉब एजन्सी असतात बघा, ते लोकमत न्यूजपेपर, पुढारी न्यूजपेपर, असे न्यूजपेपरमध्ये त्या जाहिराती येतात बघा की एअरपोर्टसाठी कामासाठी मुलं पाहिजेत, 5 स्टार 7 स्टार हॉटेलमध्ये कामासाठी मुलं पाहिजेत. तर मित्रांनो हे बघा, त्या जाहिरातींच्या नादी अजिबात लागू नका, अजिबात. एकदम फेक जाहिराती असतात ते, फेक म्हणजे पूर्ण फेक असतात. आता मी पहिले माझा अनुभव सांगून देतो तुम्हाला. मी जेव्हा मुंबईमध्ये आलो ना, तुम्हाला माहिती आहे, मला म्हणजे न्यूजपेपर वगैरे वाचायची सवय, तेव्हा लोकमत पेपर वगैरे घेतला मी आणि तिथं जाहिराती होत्या. मग तिथं एक जाहिरात होती की अंधेरी एअरपोर्टला वेकन्सी होती तिथं मुलांसाठी. म्हटलं चांगली आहे, म्हटलं सुपरवायझरची वेकन्सी होती. मग मला त्या एजन्सीने फोन, मी त्या एजन्सीला फोन केला. मग मी तिकडे गेलो, एजन्सीमध्ये वगैरे गेलो. मग त्यांनी माझे ते बायोडाटा वगैरे घेतला, काय ते क्वालिफिकेशन वगैरे किती झालं होतं काय नाही, ग्रॅज्युएशन, पोस्ट ग्रॅज्युएशन, त्याचे सगळे डॉक्युमेंट्स वगैरे घेतले. त्यांनी सगळं चेक वगैरे केलं. मला सांगितलं की तुम्ही म्हणजे या जॉबसाठी परफेक्ट येत नाही तुम्ही, तर तुम्ही या जॉबसाठी येऊ शकतात असं. म्हटलं ठीक आहे, मग पुढे काय करायला लागेल म्हटलं. ते बोलते काय नाही की आधी 3000 रुपये भरून द्या म्हणे, मग तुम्हाला नंतर आम्ही ते एअरपोर्टला तो पेपर वगैरे जाईल, तो साईन वगैरे करून येईल. म्हटलं ठीक आहे. मी कसा नवीन नवीन होतो मित्रांनो, मला काहीच माहीत नव्हतं. मग नंतर मी आपले 3000 रुपये देऊन दिले, तर त्या पोरगीच होती ती, 3000 रुपये देऊन दिलेत. म्हटलं मॅडम, म्हटलं जॉब लागून जाईल ना? ते बोलते हो लागून जाईल म्हणे. मग मी 3-4 दिवस वाट बघितली, परत फोन आला तिचाच की तुमचं काम झालेलं आहे म्हणे, आता साईन वगैरे करून पेपर आलेला आहे, तर अजून 1500 रुपये भरायला लागतील. म्हटलं ठीक आहे, मी येतो म्हटलं. मग इथं बोरिवलीला जे जास्त लांब पण नाही, मग मी बोरिवलीला गेलो, तिथं परत 1500 रुपये देऊन दिलो. म्हणजे ते तीन परत आपले 1000 4 म्हणजे 4,500 रुपये तिला पूर्ण देऊन दिलेत मी. ते बोले 1-2 दिवसामध्ये तुम्हाला फोन येईल म्हणे एअरपोर्टमधनं. म्हटलं ठीक आहे, म्हटलं चालेल. परत अजून 4-5 दिवसांनी तिचा फोन आला, सगळं झालंय, फक्त तुम्हाला ड्रेस कोडसाठी म्हणे 500 रुपये पाहिजे लागणार आहेत म्हणे. म्हटलं ठीक आहे, 500 रुपयाने ड्रेस कोड, आता ड्रेस पण भेटेल म्हटलं, एअरपोर्ट आहे आता त्याच्यावरती ड्रेस वगैरे लागेलच म्हटलं. मग मी परत 500 रुपये भरून दिलेत मित्रांनो. आणि मेन जेव्हा मी 500 रुपये भरलेत, 8 दिवस वाट बघितली, 10 दिवस वाट बघितली, 15 दिवस वाट बघितली मित्रांनो, फोन अजिबात आला नाही. माझे 5,000 रुपये त्यांनी घेतलेत, अजिबात जॉबसाठी फोन आला नाही. मग शेवटी मी त्या ऑफिसला गेलो, त्यांना विचारलं, ते बोलते आता वेकन्सी वगैरे नाही म्हणे, वेकन्सी असेल की सांगणार म्हणे. डायरेक्ट असं म्हणजे तू त्याची भाषा करायला लागले डायरेक्ट, जे आपले गुंडागर्दी बोलतात ना तसं करायला लागले ते डायरेक्ट मित्रांनो. मला ते 5,000 सोडायला लागलेत. म्हणजे मला माझ्यावर जी बितली आहे मुंबईमध्ये येऊन, ते बाकीच्या आपल्या जे महाराष्ट्रामधनं मुंबई पुण्याला येणार आहेत ना त्यांच्यावर नको बितायला. हे बघा, तुम्ही त्या एजंटच्या नांदी अजिबात लागू नका. पैसे देऊन कुठेच जॉब भेटत नाही मित्रांनो, कुठे म्हणजे कुठेच नाही. प्रायव्हेटमध्ये पूर्ण मुंबई पुण्यामध्ये फिरणार ना, पैसे कुठेच भरू नका, अजिबात भरू नका पैसे. हे बघा, फ्रीमध्ये जॉब असतात, भरपूर असतात, तुम्ही फक्त शोधा, आरामात तुम्हाला जॉब वगैरे भेटेल. थोडं लेट लेट जॉब बघायला लागला, 2 महिने 3 महिने लेट घरी बसा, पण ते लिंक्डइन, नोकरी.com त्याच्यावर जॉब शोधा मित्रांनो, तेव्हा भेटून जातील कुठे ना कुठे जॉब. पण एजंटच्या यांच्या नांदी अजिबात लागू नका तुम्ही. एवढे फसवण्याचे धंदे करतात ना, प्रमाणच्या बाहेर फसवण्याचे, नुसते लुटण्याचे काम करतायत मित्रांनो. मुंबईमध्ये जॉबच्या नावाच्या खाली ना नुसते लुटण्याचे कामं करतायत. परत मला ते अजून 3-4 महिन्यांनी कॉल आला होता की बँकेमध्ये वेकन्सी आहे म्हणे. मी त्यांना डायरेक्ट म्हणजे खूप समजवलं, मी त्यांना म्हटलं मी आधीच फसलोय, म्हटलं मला त्या गोष्टीची ठेस लागली आहे, तर आता मला तुमचा जॉब पण नको, तुम्ही याच्यानंतर मला कॉल पण करू नका म्हटलं. आज म्हणजे मुंबईमध्ये बऱ्याच पोरांना तसे फोन जातात, तुम्हाला जॉब पाहिजे का, इथं वेकन्सी असं. हे बघ, कुठलीच म्हणजे कोणीच फोन करत नाही मित्रांनो असं. तुम्हाला एक तर कंपनी मेल वगैरे करेल किंवा तुमचा बायोडाटा वगैरे लिंक्डइन वगैरे कुठे नोकरी.comवरती असेल ना, तर कंपनी वगैरे तुम्हाला डायरेक्ट कॉन्टॅक्ट करेल मित्रांनो. म्हणून या बाकीच्या लोकांच्या नांदी काय लागू नका. म्हणजे ना आता जे नवीन पोरं आहेत ज्यांना खूप हौस आहे मुंबई पुण्यामध्ये येण्याची, बघा तुम्ही एकदा येऊन बघा, इथं वडापाव खाऊन ते नवीन नवीन जे पोरं येतात ना ते दिवस काढतायत. तुमची ना कष्ट करायची तयारी ठेवा. त्याच्या फक्त सिरियसली सांगेल मी तुम्हाला, मुंबई पुण्यामध्ये येण्यापेक्षा ना म्हणजे जर चांगली तुमची नोकरी असेल, तुमचे फॅमिलीवाले जर चांगले असतील ना, तर मुंबईमध्ये नक्की या. पण जे गरीब गरीब वगैरे असतील माझ्यासारखे जे मुंबई पुण्यामध्ये जॉबच्या शोधामध्ये येत आहेत, त्यांना मी एकच सांगेल, एवढा तुम्ही मुंबईमध्ये येण्याची काही घाई करू नका. मस्त गावी आपला काहीतरी शेती करा, छोटा मोठा उद्योगधंदा करा, तिथून जो पैसा भेटेल ना, जर वाटलं तुम्हाला तर आता मुंबईला जाऊ तेव्हा या. पण उगीच खिशामध्ये फक्त 1000-2000 रुपये घेऊन मुंबईला अजिबात येऊ नका मित्रांनो. नुसतं वडापाव खाऊन दिवस काढायला लागतो, तुम्हाला सिरियसली सांगतोय मी.
म्हणून पुण्याला पण जाणाऱ्यांनी पण असं कधी न्यूजपेपरमध्ये जाहिरात वगैरे बघून एअरपोर्टला जॉब आहे आणि परत कुठल्या मोठ्या कंपनीमध्ये जॉब आहे, तुम्हाला लावून देतो मी, पैसे भरा, याच्या अजिबात नांदी लागू नका मित्रांनो. ठीक आहे मित्रांनो, चला भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. चला बाय बाय. बाय बाय कर गायत्री.
Bye bye.
Bye.